नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. सोयाबीनची आवक खूप वाढलेली आहे, तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक 6312 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4350 रुपये, जास्तीत जास्त दर 4443 रुपये आणि सर्वसाधारण दर 4396 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक 4470 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4470 रुपये आणि सर्वसाधारण दर 4355 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम, जिथे आवक 3000 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4501 रुपये आणि सर्वसाधारण दर 4400 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे राजुरा, जिथे आवक 4165 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये आणि सर्वसाधारण दर 4275 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कारंजा, जिथे आवक 3500 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4140 रुपये, जास्तीत जास्त दर 4495 रुपये आणि सर्वसाधारण दर 4325 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लातूर, जिथे आवक 11029 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4450 रुपये, जास्तीत जास्त दर 4720 रुपये आणि सर्वसाधारण दर 4220 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीनचे बाजारभाव. तर तुम्हाला ही नवीन अपडेट कशी वाटली आणि तुमच्याकडे सोयाबीनचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.